पंचावन्न हजार तीनशे पंधरा.
तीनशे
व्हेरी गुड. दे त्याला काड्या.
सात हजार.
दहा हजार एक. Very good, best. Aryan, पंधरा हजार पाचशे पंचवीस. पंधरा हजार पाचशे पंचवीस. करेक्ट. श्रावणी, कितवीला आहे बाळा?
तिसरीला.
चार अंकी लिहिता येते? तीन अंकी? ठीक आहे, लिह. नऊशे नव्वद. नऊशे नव्वद. नव्वद, करेक्ट. तुला चार अंकी सांगू का तीन अंकी?
तीन अंकी.
चार अंकी सांगतो की.
नग.
ट्राय कर, ट्राय कर. हां, चला ले. दोन हजार दोनशे पंधरा. आलं की बाळा? वाच बघू संख्या.
दोनशे दोन हजार दोनशे पंधरा.
आ? हा. हा. भारी बाबा. चला योगराज, तीन अंकी का चार अंकी?
चार अंकी.
चार अंकी येतो. व्हेरी गुड. लिह. तीन हजार नऊशे दहा. दहा.
ये सिंगल ही है.
हा, ओके, थांब. शतक कोण आहे? शतक?
दोन.
Very good. हजारच्या स्थानी कोण आहे?
तीन.
तीन, करेक्ट. आणि विस्तारित रूप सांग बघू.
तीन हजार अधिक
हा. हा.
दोनशे अधिक दहा अधिक झिरो.
हा. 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 टाळ्या वाजवा रे.